नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान देशात सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात चांगलाच रंग चढायला लागला आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून काँग्रेसलाच टार्गेट केलं जात आहे. यात आता भाजपच्या अमरावती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नवनीत राणा यांनी तेलंगणात एका प्रचारसभेत काँग्रेसला मत देणं म्हणजे थेट पाकिस्तानला मत देणं हेच सांगायला मी इथं आले आहे, असं विधान केलं आहे. त्यांच्या या विधानामुळे वाद होण्याची शक्यता आहे. झहीराबाद मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार बीबी पाटील यांच्या प्रचार रॅलीत नवनीत राणा ANIच्या प्रतिनिधीशी बोलत होत्या. त्या म्हणाल्या, गेल्या 5 वर्षात बीबी पाटील यांनी आपल्या मतदारसंघात कायम काम केलंय हे मी पाहिलं आहे. भाजपनं दिलेला 400 पारचा नारा पूर्ण होईलच. या 400 पैकी झहिराबादची एक जागा असेल. देशासाठी एकच गोष्ट गरजेची आहे की नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजेत. तसंच काँग्रेसला मत देणं म्हणजे थेट पाकिस्तानला मत देणं आहे. हाच विरोध करण्यासाठी मी आज इथं आले आहे. आज जर लालू प्रसाद यांचं विधान ऐकलं असेल तर त्यांनी म्हटलं की मुस्लिमांना आम्ही आरक्षण देऊ, ते आरक्षण संपवण्याचं बोलत आहेत. पण मोदी सांगतात की आम्ही संविधान वाचवत आहोत, पण ते संपवण्याचं काम लालू प्रसाद यादव यांच्यासारखे लोक करत आहेत. मोदींनी तर देशाच्या राष्ट्रपतीपदी एका आदिवासी महिलेला संधी दिली आहे, त्यामुळे मोदींनीच या देशात SC ST समुदायाला संधी दिली आहे, असे देखील यावेळी नवनीत राणा यांनी म्हटलं आहे.